आणि पश्चिम महाराष्ट्रातलं असणारं युनिट आणि त्याच्याचबरोबर महाराष्ट्र कमिटीच्या याचा निर्णय झालाय की कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांच्या कुटुंबातून उमेदवारी काँग्रेसने त्या ठिकाणी दिलेली आहे आम्ही असणारं पक्ष म्हणून आणि आयडिओलॉजी म्हणून फुले शाहू आंबेडकर असं संबोधित त्या ठिकाणी करत असतो आयडिओलॉजिकल भूमिका त्या ठिकाणी घेत असतो आणि त्याच्यामुळे शाहू महाराजांचा असणारा विचारसरणी आणि त्यांचं असणारं कुटुंब हे चळवळीचं जवळचं कुटुंब आम्ही त्या ठिकाणी असणारं मानतो आणि म्हणून निर्णय तिन्ही ठिकाणी असणारं घेण्यात आलेला आहे की पक्षाच्या वतीने त्यांना पूर्णपणे आमचा असणारा पाठिंबा आहे त्यांना निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून जे जे प्रयत्न करावे लागतील ते सगळे प्रयत्न पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी केल्या जातील आणि मागे जे घडलं होतं ती यावेळेस न घडू देणं याची दक्षता सुद्धा त्या ठिकाणी घेण्यात येईल कोल्हापूरमध्ये शाहू शहाजी छत्रपती यांचं नाव घोषित काँग्रेस मार्फत करण्यात आलेलं आहे त्यांना वंचित बहुजन आघाडीचा पूर्ण पाठिंबा आहे आपण आता सर जागा वाटपाचा काही तिला सुटलेला आहे किंवा तुमची भूमिका काय आज ओबीसी बहुजन पार्टी यांचे जे नेते प्रकाश शेडगे हे सुद्धा तुमच्या भेटीसाठी आले होते एक तास चर्चा सुद्धा झाली आहे बावीस जागांचा त्यांनी सुद्धा प्रस्ताव अशी माहिती काय नेमक्या तुम्ही दोन मिक्सअप करताय एमबीएचा तुम्ही जर विचारणार असाल तर तो तिढा तुम्ही त्यांनाच विचारा त्याच्याबद्दल आम्हाला काहीच माहिती नाही आहे दुसरं प्रकाश एणगे यांनी असणारा नवीन पक्ष रजिस्टर्ड केलेला आहे त्यांनी एक लिस्ट आमच्याकडे असणारा सादर केलेली आहे तेव्हा त्यांना आम्ही असं सांगितले की आमचंच घोंगडं तिथं भेजत पडलेलं आहे ती मिटल्याशिवाय आम्ही आपल्याशी त्या ठिकाणी बोलू शकत नाही किंवा फायनलिटीला आपण येऊ शकत नाही दीड तास आमची असणारी चर्चा झाली ते कुठले कुठले मतदारसंघ मागतात आहेत का मागतात आहेत याची असणारी माहिती आम्ही त्या ठिकाणी घेतली आणि पुढची चर्चा कंटिन्यू राहील असं त्या ठिकाणी आहे फोर महाविकास आघाडी सोबत काही चर्चा झाली का कारण दावे प्रतिदावे बरेच करण्यात आले संजय राऊतांनी म्हटलं की असतं तर परत आलं असतं या सगळ्याचा अर्थ काय करायचा म्हणजे आता पण म्हणतोय की प्रकाश आंबेडकर जे ते कोणी टाकत असतात उडी टाकत असतात की त्यांना वस्तुस्थिती दाखवल्या जात असते दोन गोष्टी आहेत त्यात माझं म्हणणं असं आहे की तुम्ही आम्हाला जर सहकार्य केलं असतं तर कदाचित हे घोमडं भिजते दिवस भिजलं नसतं तुम्ही सगळ्यांनी असणारा टार्गेट आम्हाला केलं आणि म्हणून त्यांना त्यांचं कोंबडं झाकता आलं त्यांचं कोंबडं आता असणारं उगवायला लागलेलं आहे आवाज द्यायला लागले बांग द्यायला लागलेलं आहे की दहा धागेवरती असणारा सेना आणि काँग्रेस यांचा टाय आहे पाच जागांवरती एन सी पी शिवसेना आणि काँग्रेस असा असणारा टाय आहे ही न्यूज माझ्या अंदाजानं एक आठ दहा दिवस अगोदर आम्ही ज्यावेळेस मांडलं होतं तिला असणारं प्राधान्य मिळालं असतं तर कदाचित तो रिझॉल्व्ह झाला असता पण सगळा टार्गेट हाच राहिला की वंचित जागा देत नाही वंचित तांबूक करत नाही वंचित तंबू करत नाही वंचित तंबू करत नाही तिथे आमचाच प्रश्न होतो त्यांचंच भांडण मिटत नसेल त्यांचाच तिडा जर संपत नसेल तर आम्ही त्याच्यामध्ये कुठे शिरायचं आजही आजही त्यांचा तिढा संपलाय असं आम्हाला काय कम्युनिकेट करण्यात आलेलं नाही तुमची नेमकी भूमिका काय राहणार आहे जोपर्यंत शिवसेना असेल राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल त्या मिटल्यानंतर त्यांचाच तिढा मिटणार नसेल तर आमची एंट्री करून काय उपयोग आहे तुम्ही आम्ही असायला आजच सकाळी आम्ही सांगितलं की आमचं जे ठरलेलं आहे ते सव्वीस तारखेपर्यंत आम्ही थांबणार नाहीतर तर सव्वीसला आमची जी भूमिका आहे ती आम्ही देणार त्याच्यामध्ये एक भूमिका आम्ही असार इथं मांडलेली आहे की आमच्या मदतीने काँग्रेस पक्ष सात जागा ज्या जिंकू शकतात त्या सात जागा त्यांनी असा आम्हाला कळवा आम्ही असा कुठे थांबलोय असं नाहीये आम्ही असा मू वरती आहोत राज्यातल्या नेतृत्वाकडून काँग्रेसच्या काही वाटागाटी होत नाहीत काही बोलणं होत नाही तुम्ही त्यांच्याकडे सात जागांचा प्रस्ताव दिलाय की त्या सात जागा तुम्ही द्यायला पाहिजे स्थानिक नसेल तर दिल्ली आम्ही असणारा आम्ही असणारा आमच्या पत्रामध्ये स्थानिक यांना लिहिलेलं नाही ते पत्र आम्ही असताना काँग्रेसचे अध्यक्ष जे आहेत खरगे यांना असताना लिहिलेलं आहे रमेश त्यांचे असणारे जे ई आय सी सी ऑब्झर्वर आहेत त्यांना असणार त्या ठिकाणी लिहिलेलं आहे आणि एक इन्फॉर्मेशन म्हणून आम्ही असताना नाना पटोलेंना सुद्धा त्या ठिकाणी लिहिलेलं आहे